नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. आता तुम्हाला सुद्धा मोफतमध्ये फ्रीमध्ये शिलाई मशीन मिळणार आहे. ते कसं, व यासाठी महत्त्वाचे कागदपत्रे कोणते व कोण कोण या योजनेसाठी अर्ज करू शकते, संपूर्ण काही माहिती आपण यामध्ये पाहणार. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण माहिती तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहील. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला सुद्धा 15,000 रुपये हे मिळणार आहेत. तर आता या योजनेमध्ये खूप जणांचा गैरसमज असा आहे की शिलाई मशीन म्हटलं की फक्त महिलांसाठी अर्ज आहे. तर मित्रांनो, असं काय नाही, पुरुष देखील या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर पहा मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज भरण्याची सुरुवात देखील झाली आहे. मित्रांनो, PM Vishwakarma योजनेअंतर्गत शिलाई मशीनसाठी तुम्हाला 15,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज कुठे व कसा करायचा आहे, यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, संपूर्ण काही एकदम आपण व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला बिना स्किप करता व्हिडिओ पाहायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग पाहूयात. तर पहा, आता या योजनेअंतर्गत कोण कोण उमेदवार अर्ज करू शकतात ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा जे काही आपल्या भारतातील 18 पगड जातीमध्ये जर मोडत असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला थांबवायचा आहे, त्यानंतर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा या कॅटेगरी जर मध्ये मोडत असाल तर तुम्हाला या ठिकाणी आता अर्ज करता येणार आहे. यामध्ये जर प्रामुख्याने जर बोलायचं झालं तर कुंभार, सुतार, लोहार जे काही कारागीर लोक आहेत त्या ठिकाणी आता अर्ज करू शकतात. तर तुम्ही सुद्धा यामध्ये जर मोडत असाल तर तुम्हाला नक्कीच शिलाई मशीन मिळणार आहे. तर मित्रांनो, आता यानंतर पाहूयात या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट कोणकोणती पाहिजेत. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून तुम्हाला पैसे येण्यामध्ये काही अडचण होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठी तुम्हाला आता कुपनसुद्धा लागणार आहे. कुपनसुद्धा यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे जे 2-3 डॉक्युमेंट आहे तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, बाकी कोणते डॉक्युमेंट तुम्हाला यासाठी लागणार आहेत, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हे डॉक्युमेंट लगेच गोळा करून ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, आता यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM Vishwakarma योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे व कसा करायचा आहे. मित्रांनो, योजनेसाठी तुम्हाला अर्ज जर घरी भरायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला घरी अर्ज हा भरता येणार नाही, कारण की मित्रांनो यासाठी तुम्हाला CSC ID पाहिजे. CSC ID हे मित्रांनो फक्त CSC ID म्हणजे आपले सेवा केंद्रवाल्याकडेच असते, ज्यांचं जे काही सेतू कार्यालय असते त्यांच्याजवळ CSC ID असते. जरी तुम्हाला इकडून तिकडून जर CSC ID जर भेटले तर तुम्हाला थंब देण्याचं मशीन लागतं. मित्रांनो, तुमचं जे काही बायोमेट्रिक आहे ते होणार आहे, ज्यामध्ये तुमचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं फॉर्म हा पुढे जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला थंब देण्यासुद्धा मशीन लागतं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आता काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या CSC सेंटरला भेट द्यायची आहे, म्हणजेच आपल्या सेवा केंद्राला भेट द्यायची आहे, तिथून जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. किंवा जे काही सायबर कॅफेवाले जे काही ऑनलाईन फॉर्म भरतात त्यांच्याजवळ तुम्हाला जाऊन तुमचा जो काही फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 200 ते 250 रुपये लागणार आहे. त्यामुळेच मित्रांनो आता तुम्हाला तुमचा जो काही ऑनलाईन फॉर्म आहे ते लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. तुमचा फॉर्म भरून झाल्यानंतर, तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो ग्रामपंचायत नगरपालिका लेवलला मंजूर झाल्यानंतर तुमचा फॉर्म जिल्हा पातळीवर जाणार आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला जर अप्रूव्हल मिळालं तर तुम्हाला लगेच ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे काही शिलाई मशीन आहे त्यासाठी तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे.
तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच आपल्या हक्काने आपल्याला कमेंट करू शकता. मी नक्कीच प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय देणार आहे. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.